नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. गुढीपाडव्याला महाविकास आघाडीने 48 मतदारसंघातील कोणता पक्ष किती जागा लढवणार हे जाहीर केलं. अपेक्षेप्रमाणे जास्त जागा लढवायच्या हव्यासाने उद्धव ठाकरे गटाने 21 जागा घेतल्या आहेत असं म्हणण्याचं कारण म्हणजे महाविकास आघाडीतील नेत्यांशी कोणतीही चर्चा न करता त्यांनी सांगली आणि मुंबईतील जागांवर आपले उमेदवार घोषित करून टाकले. मुंबईतील 6 पैकी 4 जागा ठाकरे गटाने घेतल्यात आणि हमखास पडणाऱ्या 2 जागा काँग्रेसच्या वाट्याला आल्यात. उद्धव ठाकरेंचा सगळा खटाटोप हा मुंबई महापालिकेसाठी चाललाय. ठाकरे गटाचं सगळं राजकारण मुंबई महापालिका ताब्यात ठेवण्यासाठी चाललंय. भाजप शिवसेना युती असताना युतीला मुंबईत काँग्रेसचं आव्हान होतं. 2017 मध्ये भाजप शिवसेना वेगळे होऊन लढले. त्या निवडणुकीत भाजप आणि शिवसेनेमध्ये फक्त 2 जागांचा फरक होता. devendra fadnavis यांनी ठरवलं असतं तर भाजपचा महापौर होऊ शकला असता, परंतु देवेंद्र फडणवीसांना राज्याची सत्ता महत्त्वाची वाटत असल्याने त्यांनी शिवसेनेचा महापौर होऊ दिला. 2017 पेक्षा आता भाजपची ताकद मुंबईत वाढली आहे. एकनाथ शिंदे गटही आता भाजपसोबत आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला टक्कर देणं आपल्याला अवघड आहे याची जाणीव उद्धव ठाकरेंना आहे. त्यासाठी त्यांना काँग्रेस सोबत पाहिजे, पण काँग्रेस जास्त शिरजोर होऊ नये म्हणून ज्या ज्या जागा आपण जिंकूच शकत नाही अशा जागा काँग्रेसला देऊन त्यांना खुश करण्याचा प्रयत्न केला जातोय. परंतु काँग्रेसच्या प्रादेशिक आणि केंद्रीय नेत्यांनी उद्धव ठाकरेंपुढे शेपूट घातलं असलं तरी जिल्हा पातळीवरील नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये उद्धव ठाकरेंबद्दल प्रचंड संतापाची भावना निर्माण झाली. सांगलीमध्ये विश्वजित कदम, विशाल पाटील यांसारखे नेते, मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष वर्षा गायकवाड याही नाराज आहेत. धुळ्यातही नाराजी नाट्य सुरू झाली आहेत. भिवंडीही याला अपवाद नाही. जवळजवळ संपूर्ण maharashtraत काँग्रेस कार्यकर्ते आपल्या नेत्यांवर नाराज आहेत. निवडणुका लढवण्यासाठी आणि त्या जिंकण्यासाठी नेत्यांमध्ये दिलजमाई होऊन चालत नाही, तर कार्यकर्त्यांमध्येही मनोमिलन व्हावं लागतं, तरच निवडणुका जिंकता येतात. उद्धव ठाकरेंची आरेरावी, संजय राऊत यांचे धमकीवजा इशारे आणि त्यात आपल्या वरिष्ठ नेत्यांची बोटचेपी भूमिका यामुळे ठाकरे गट 21 जागा लढवत असला तरीही निवडणुकीत काँग्रेसचे तळागाळातील कार्यकर्ते ठाकरे गटाच्या उमेदवारांना कितपत मदत करतील याबद्दल शंकाच आहे. महाविकास आघाडीतील पक्षांच्या नेत्यांनी चर्चा करून प्रत्येक मतदारसंघाचा अभ्यास करून मतदारसंघात कोणत्या पक्षाची ताकद आहे हे तपासून जर 48 जागा घोषित केल्या असत्या तर कदाचित आघाडीला 16 ते 20 पर्यंत जागा मिळू शकल्या असत्या. उद्धव ठाकरेंच्या हव्यासामुळे आणि एककल्ली स्वभावामुळे महाविकास आघाडीला लोकसभेच्या 8 ते 10 जागा तरी मिळतील का असा एक प्रश्न आता जनतेत निर्माण झाला आहे.